राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. राज्यात राजकारण हे तापलेलं असताना तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या हालचालींना वेग आलेला असताना आता शिंदे गटाला सर्वात मोठा झटका बसलेला आहे. शिंदे गटाचे हे माजी मंत्री आणि आता भाजपाच्या जवळ गेलेले तानाजी सावंत यांच्याविषयी महत्त्वाची बातमी आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तुम्हाला राजकीय बातम्या बघायला मिळतील. या महत्त्वाच्या बातमीपत्रात सुरुवात करूया, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुका झाल्या आणि मंत्रिपदाच्या स्पर्धेतून बाहेर पडलेले तानाजी सावंत यांना एकनाथ शिंदे यांनी कोणतंच मंत्रिपद दिले नाही. तेव्हापासून नाराज असलेले तानाजी सावंत हे त्यांच्या भूम परांडा वाशी मतदारसंघात सुद्धा नेहमी जाताना दिसत नाही, तर ते पुणेतच स्थायिक झालेले असताना आता त्यांना शिंदे गटाने मोठा झटका दिलेला आहे. मंत्रिपद तर दिलंच नाही, परंतु त्यांना उपमुख्यमंत्री पदाची सुद्धा आस लागली होती. मात्र तानाजी सावंत यांना मंत्रिपद न देता तसेच धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात अगोदर चांगला आक्रमकपणे त्यांनी संघटना बांधण्यास सुरुवात केली होती. मात्र स्वतःचेच सगळे नौके समर्थक घेतल्याने जुन्या शिवसैनिकांना त्यांनी नाराज केलं होतं. त्यानंतर तानाजी सावंत यांना विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंनी आश्वासन दिलं होतं, मात्र मंत्रिपद न दिल्याने त्यांनी विधानसभा तसेच इतर मोठ्या सभागृहात सुद्धा येणं टाळलं होतं. त्यामुळे ते पक्षावर प्रचंड नाराज होते व ते प्रत्येक कृतीतून एकनाथ शिंदे यांच्यावर नाराजच दिसत होते. काल जो सोलापूर जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मेळावा होणार होता, त्याच्या जाहिरातीत सुद्धा एकूण 70 पदाधिकाऱ्यांचे फोटो होते, श्रीकांत शिंदे तसेच राज्यातील इतर नेत्यांचे फोटो होते, मात्र तानाजी सावंत यांचाच फोटो त्यावर नव्हता. आणि विशेष म्हणजे त्या मेळाव्याचे आयोजक हे तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत हे होते. म्हणजे आता घरातूनच तानाजी सावंत यांना विरोध असल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता तानाजी सावंत हे शिंदे गटातून बेदखल झालेले आहेत. त्यांचा कोणत्याच नेत्याचा आणि पक्षाच्या अधिकृत बॅनरवर फोटोसुद्धा नसतो. तसेच सोलापूर जिल्ह्यात असो किंवा धाराशिव जिल्ह्यात कोणत्याही मेळाव्याला त्यांना बोलवलं जात नाही व बॅनरवर सुद्धा फोटो नसतो. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांना डावलेलं आहे व लवकरच त्यांची सुद्धा शिंदे गटातून हकालपट्टी होऊ शकते, कारण तानाजी सावंत हे वादग्रस्त वक्तव्य करण्यात माहीर आहेत. काही दिवसांपासून त्यांनी अनेक वक्तव्ये केली होती, ती पक्षाच्या विरोधात होती. त्यामुळे आता तानाजी सावंत यांची लवकरात लवकर हकालपट्टीही होईल असं वाटतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत यांची शिंदे गटातून हकालपट्टी व्हावं का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.